महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघ यांच्या वतीने पंढरपूर येथे राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात आले. यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक, क्रीडा अशा वेगवेगळ्या क्रीडा पुरस्कारांचे वितरण या अधिवेशनामध्ये करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यावेळी गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब हे होते. तसेच पत्रकार सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामनाथ जराड उपस्थित होते. पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विजयकुमार लोंढे सर यांनी पत्रकारांच्या समस्यांवर वाचन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती बाळासाहेब देशमुख, संभाजी साठे, नवनाथ गायकवाड, सकपाळ कांबळे, शहराध्यक्ष पाटील लोणार, राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.